भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या सद्यस्थिती संदर्भात आणि वर्तमान स्थितीतील परराष्ट्र धोरण विकासाबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आज संसदीय समितीला माहिती देऊन अवगत करणार आहेत. 22 एप्रिलला झालेला पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर 6 आणि 7 मेला कारवाई करत राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती देखील यावेळी संसदीय समितीला देण्यात येईल. त्याचप्रमाणे भारत आणि पाकिस्तान या उभय देशांमध्ये युद्धविरामाबाबत झालेल्या सहमतीबाबतही समितीला अवगत केलं जाईल. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. त्यानंतर पाकिस्ताननं केलेल्या कुरापतीला प्रत्युत्तर देत भारतानं पाकिस्तानमधील हवाई तळांवर हल्ला चढवला. त्यानंतर उभय देशांमध्ये युद्धविरामावर सहमती झाली. दहशतवादाविरोधातील लढा अधिक तीव्र करत दहशतवादाला पुरस्कृत करणाऱ्या